हातकणंगले नगराध्यक्षपद निवडणूकीसाठी मिशन लोटससाठी लाल बावट्याच्या जोडण्या. हातकणंगले नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या पोटनिवडणुकीत अपक्षांनी माघारीचं दोर कापल्याने काँग्रेसची चांगलीच पंचायत झाली आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार उज्ज्वला कांबळे यांचं मिशन लोटस सक्सेस करण्यासाठी लाल बावट्याच्या आधिपत्याखाली असलेल्या बांधकाम कामगार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोडण्या लावण्यास सुरुवात केली आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक लिटमस टेस्ट ठरणार आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदाची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत बिनविरोध होऊ द्यायची नाही, यासाठी भाजपनं राजकीय खेळी करत लालबावटा बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष विजय कांबळे यांच्या पत्नी उज्ज्वला कांबळे यांनाच उमेदवारी देऊन डाव टाकला. परंतु काँग्रेसकडून ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी निखराचे प्रयत्न सुरू आहेत. रविवारी सकाळी काही अपक्षाने कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही असं काँग्रेस नेत्यांना ठणकावून सांगितलं आणि तिथेच बिनविरोधची शक्यता मावळली. त्यामुळे निवडणूक होणार हे जवळपास निश्चित झालं आहे. भाजपनं लाल बावट्याच्या उमेदवाराला संधी देऊन सन्मान केलेला आहे, त्यामुळे आमची जबाबदारी वाढलेली आहे अशी भूमिका घेत बांधकाम कामगारांनी निवडणूक हातात घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.